Holar समाजाचे आपल्या विविध मागण्यासाठी मुंबईतील Azad Maidan वरती उपोषण सुरू आहे. या संदर्भात आंदोलनकर्त्यांशी आम्ही संवाद साधलेला आहे.
आमच्या होलार समाजाच्या प्रमुख मागण्या, होलार समाजाच्या लागलेल्या चुकीच्या नोंदी जातीच्या आणि होलार समाजाला आज तागायत आर्थिक विकास महामंडळ नाही. आमचा समावेश चर्मकार आर्थिक विकास महामंडळामध्ये आहे, पण महामंडळ स्थापन झाल्यापासून आमचा सदा तिथं एकही प्रतिनिधित्व नाही. त्यासाठी आमची शासनाकडे स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळाची मागणी आहे. आणि दुसरी मागणी, आमच्या जातीच्या चुकीच्या नोंदीची दुरुस्त करण्यासाठी आमच्या होलार समाजाचा स्वतंत्र अभ्यास आयोग नेमणे. ह्या दोन प्रामुख्याने आमच्या मागण्या. देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण माझ्या होलार समाजा आज तागायत स्वातंत्र्य मिळालं नाही. गेले पंच देश स्वातंत्र्य झाल्यापासून इतके कित्येक शासन येऊन गेले, पण कुठल्याही शासनानं होलार समाजाची आज तागायत दखल घेतलेली नाही. हे दखल घ्यावी म्हणून आम्ही कालच्या सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी आषाढी वारीमध्ये पंढरपूर येथे मुख्यमंत्र्यांचा ताफा अडवला होता. ताफा अडवल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी स्वतः मला तोंडी आश्वासन दिलं होतं की तू पंढरपूरमध्ये वेळ न मागता मी तुला Mumbai त एक तास वेळ देतो आणि तू Mumbai त ये. त्याच्यानंतर मी लगेच एकोणीस तारखेला साताऱ्यात शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं आल्यानंतर मी सी एमला मुख्यमंत्र्यांना सातारमध्ये भेटलो आणि त्यावेळी मला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की तुझी लवकर मंत्रालयात बैठक लावतोय, पण पाठपुरावा करूनही मुख्यमंत्र्यांनी आज तागायत आमच्या होलार समाजाची बैठक लावलेली नाही. त्यामुळं आम्हाला हे भलं मोठं उपोषणाचं आम्हाला शस्त्र हाती घ्यावं लागलं आणि संबंध महाराष्ट्रातून राज्यातून एक पाच हजार होलार समाज सकाळपासून इथं दाखल झालेला आहे. त्यासाठी आम्ही इथं Azad Maidan वरती उपोषण करत आहोत.
आम्ही गेल्या महिन्याभराच्या नियोजनापासून या ठिकाणी आज आमचा पहिला दिवस आहे. सकाळी जवळजवळ दहा वाजल्यापासून आमचे वीस कार्यकर्ते आदरणीय या ठिकाणी रणजित आयवळे यांच्या नेतृत्वात उपोषणाला बसलेलो आहोत. आमचे जवळजवळ Azad Maidan मध्ये समाजाचे पाच ते सात हजार कार्यकर्ते महाराष्ट्रभरातून या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी एवढ्या संख्येने आलेल्या समाज बांधवाच्या माध्यमातून मी सरकारला एवढंच आवाहन करू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसींचा झगडा या माध्यमातून आमच्यासमोर दिसतोय प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून. सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय वर्गीकरणाचा आलेला आहे तो निर्णय नसून त्यांनी एक जजमेंट दिलेलं आहे फक्त, परंतु महाराष्ट्र शासन आणि इतके इतर दोन चार राज्यांमध्ये तो निर्णय पद्धतीने ला लादण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे. माझं या ठिकाणी विनंती आहे की अनुसूचित जातीमध्ये तरी कमीत कमी छप्पन जातीमध्ये तरी या वर्गीकरणाच्या नावाखाली आपण झगडा लावू नये.
आणि म्हणून आम्ही कुठलंही वेगळ्या आरक्षणाची मागणी न करता केवळ चळवळ क्रांतीची ही संघटित होण्यासाठी आमचं स्वतंत्र महा म या ठिकाणी महामंडळ असावं, ज्या माध्यमातून आम्ही आमची शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक उन्नती करू शकू, एवढंच मी या ठिकाणी सोज्वळपणे सरकारला विनंती करतो आणि आमचं उपोषणाची दखल घ्यावी अशी मी या ठिकाणी सरकारला विनंती करतो. मी सेक्युलर मुवमेंटचा सुद्धा या ठिकाणी पाठिंबा आजच्या अखिल अखिल भारतीय Holar samaj संघटनेला या ठिकाणी देत आहे. सेक्युलर मुवमेंटचे महाराष्ट्रभरातून कार्यकर्ते या ठिकाणी पुढील दिवसांमध्ये या स आंदोलनात सहभागी होणार आहेत.
या आंदोलनाची दखल राज्य सरकार कशा प्रकारचे घेतं हे सुद्धा पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.